हे ठरवणं या घडीला राष्ट्रवादीसाठी खूप महत्त्वाचं बनलंय.
खरं आहे, आणि त्यामुळे दोन्ही पक्ष जसं ते या नेत्यांनी सांगितलं. आपण आणखी काही प्रतिक्रिया मला वाटतं येतात त्या पाहूया.
अनिल पाटलांची प्रतिक्रिया आहे.
आमचं अस्तित्वच संपल्यासारखं आम्हाला वाटतंय. जो आधारस्तंभ होता, जो बापासारखा आमच्यावर प्रेम करायचा, कधी जाणू दिलं नाही हो. असा एकमेव नेता होता की दर मंगळवारी आम्हाला आमदारांना बोलवणं, काय समस्या असेल ते ऐकणं, आमच्या मतदारसंघातला प्रत्येक विकासाची वीट त्यांनी रचलेली. काय करणार आम्ही आज? कोणाकडे बघणार आहे आम्ही अजून? हे सगळं संपलं आमच्या दृष्टीने. तर असा दिवस बघायला मिळेल हे आयुष्यात विचारही केला नव्हता आमच्यासारख्या.
तर त्यांचं वाक्य ज्ञानदा म्हणजे पुन्हा एकदा आपल्याला गलबलून टाकणार आहे. आमचं अस्तित्वच संपल्यासारखं वाटतं आणि मतदारसंघातले बारकावे असतील, आपल्याला दर मंगळवारी बोलवणं असेल, हा जो फॉलोअप मगाशी आपण ज्याला बोललो की फॉलोअप घेणं, की दर मंगळवारी तो पाठपुरावा करत राहणं, सातत्य ठेवणं, सातत्य हा पण एक मला वाटतं त्यांचा फार कन्सिस्टन्सी मेंटेन केली त्यांनी. तर आता आम्ही कुणाकडे बघायचं, म्हणजे एखादा आमदार मंत्री अशी झालेली मंडळी ही आता एवढी हतबल झालेली आपल्याला बघायला मिळतात की आता आम्ही कुणाकडे बघायचं, आमचं अस्तित्वच संपल्यासारखं वाटतंय.
आणि राष्ट्रवादीच्या प्रत्येक नेत्याची हीच भावना आहे की, आणि दादांची खासियत म्हणावं लागेल की ज्याचा उल्लेख अनिल पाटलांनी आता केला की दर मंगळवारी म्हणजे कॅबिनेटची बैठक राज्यातली मंगळवारी किंवा बुधवारी होते आणि अजितदादांनी
हो,
एवढं दादांची जागा सकता.
जगह कोई भर नहीं सकता है. आपको लगता है कि सुनेत्रा वहिनी को डेप्यूटी सीएम बनाया जाए?
हाँ, निश्चित.
लोगों की मांग हो रही है बार,
हो, डेफिनेटली.
आप उनको
हो, सपोर्ट करेंगे हम.
हाँ, हमारा सबका सपोर्ट है, क्योंकि जिस तरह से दादा की अचानक एग्जिट हुई है हमारे लाइफ से, तो हम सब पूरे हम बोल नहीं सकते, हमारे पास लफ्ज़ नहीं है बोलने के लिए कि हम पूरे अब दुख में बूढ़े वाले हैं। इससे उभरने के लिए हमें 4-5 महीने लगेंगे। फिर भी जो सियासत के डिसीजन लेना है वो अपने स्टेट गवर्नमेंट और हमारे जो राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष के जो सीनियर हमारे मंत्री लोग गण है वो सब मिलके लेंगे।
दूसरी बात है कि दोनों पवार फैमिली एक साथ अभी आने का एक सही समय.
काही नाही, काही सांगता येत नाही. आले तर चांगलंच आहे आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या देशासाठी. दोन्ही जर एकत्र आले तर खूप कार्यकर्त्यासाठी पण आनंदाची गोष्ट आहे आणि पक्ष टिकवण्यासाठी पण खूप खूप आनंदाची गोष्ट आहे दोन्ही जर एकत्र आले तर.
दोन्ही पवार एकत्र आले तर आपल्या महाराष्ट्राचा, आमच्या बीड जिल्ह्याचा आणि राज्याचा सगळ्यांचाच विकास होईल आणि घड्याळ चिन्ह हे जसं आहे तसंच राहावं आणि पवार साहेबांनी सगळ्यांनी, रोहित दादा पवारनी, पार्थ पवारनी आणि सुमित्रा वहिनीनं खचून न जाता की धैर्यानी महाराष्ट्रात आणि राज्यामध्ये जसं अजितदादांनी काम केलं तसं सगळ्यांनी करावं ही अपेक्षा मी बाळगते आणि पवार कुटुंबियांना दुःख पेलण्याची ईश्वरचरणी मी प्रार्थना करते आणि एवढं बोलून थांबते.
मैडम, एक आखिरी सवाल आपके लिए, क्या आपको लगता है कि दोनों पवार फैमिली एक साथ आने का भी सही समय है?
आने का मतलब अभी से स्थानिक निवडणुका जो लगे वाले थे वहाँ पे तो वो मर्ज हो गए थे, तो आगे जाके तो वो होने ही वाले हैं. आफ्टर ऑल फैमिली है वो, हम कितना भी बोल सकते तो वो तो डिवाइड नहीं हो सकते. वो एक है अंदर से और रहेंगे भी हमेशा एक ही.
बहुत शुक्रिया आप सबको. कैमरा पर्सन हासिब खान के
तर ही भावना आता व्यक्त होते की म्हणजे एकत्रीकरणासंदर्भातला जो निर्णय आहे तो लवकरात लवकर घ्यायला हवा. सगळं कुटुंब म्हणजे सगळं काही शांत झालंय, सगळं काही हरवलंय याच भावनेनं बसलेलं सध्या आपल्याला पाहायला मिळतंय.
खरं आहे. आणि त्याच्यामध्ये म्हणजे कुटुंबीय आहेतच आणि आत्ताही काही प्रतिक्रिया आपण पाहिल्या तर दोन्ही पक्षांनी एक होणं म्हणजे मग याचा अर्थ असा होतो की केंद्रामध्ये पण आता ह्या पक्षांचा पाठिंबा आहे, म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी जर एकत्र झाल्या तर मग मविआचं काय इकडे, किंवा हे सगळे प्रश्न या निमित्ताने आज हळूहळू समोर येतील, पण त्याला अर्थातच काही अवधी लागेल. पण तुर्तास हा आजचा क्षण निरोप देताना अजित पवारांना सगळ्यांनाच भावना अनावर झालेल्या आहेत, हुंदका दाटून येतोय, अश्रू थांबत नाहीयेत आणि हे कसं पचवायचं आता हा क्षण, हाच सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे. Ajit Pawar अमर रहे, Ajit Pawar परत या, ह्या सगळ्या घोषणा तिकडे आपल्याला ऐकायला मिळालेल्या होत्या. एकच वादा अजितदादा, जसं आपण त्यांची ती टॅगलाईन होती त्यांच्यासाठी काय म्हणूया आपण, तर त्याच्यात देखील
ती कार्यकर्त्यांनी त्यांची ओळख बनवली.
ती ओळख बनवली होती खरं तर.
म्हणजे एखाद्या नेत्याला त्यानं लावलेल्या विशेषणापेक्षा किंवा त्याच्या PR टीमनं लावलेल्या विशेषणापेक्षा जी कार्यकर्त्यांनी आणि सर्वसामान्य लोकांनी विशेषणं दिलेली असतात ना, ती जास्त महत्वाची असतात.
हो. हम्म, हम्म.
आणि त्यातलंच हे विशेषण होतं की एकच वादा अजितदादा, म्हणजे लोकांना ते नाव, बस नाम ही काफी आहे असं आपल्याकडे एक डायलॉग खूप फेमस आहे.
हम्म.
जो बात कर रही है।
जगासाठी माझ्या दादाने चांगलं करून गेलं, स्वतःसाठी माझ्या दादाने माझ्या दादाने लय चांगलं केलं. काय करू मी आता दादा? माझा भाव आल्यात mumbai वरून, माझं दादाचं गाव आहे, किती आवड दादा तुम्ही का सोडून गेला मला देवा, तो थोडा तरी ना विचार करायचा आता माझ्या दादासाठी. का थोडं चुकवलं नाही रे, थोडसच वेळ होती दादा माझ्या.
हे परिवाराप्रमाणे जपणं होतं.
हो.
म्हणजे बारामतीकडे कधीच एक शहर म्हणून पवारांनी पाहिलं नाही, कायम कुटुंब म्हणून पाहिलं आणि त्याच प्रतिक्रिया, त्याच भावना आता इथे लोकांच्या मनातनं उमटलेल्या आपल्या पाहायला मिळत आहेत की दादा त्यांना घरातलेच, म्हणजे पवारांचा कुठलाही फॅमिली मेंबर हा त्यांना घरातल्या आपल्या एखाद्या सदस्याप्रमाणेच वाटायचा आणि दादांनी सुद्धा तितकंच परत दिलं बारामतीला, जितकं प्रेम घेतलं.
हम्म. हो.
म्हणजे फक्त मतं मागण्यासाठी आपल्या मतदारसंघात जाणं इतकंच त्यांनी गोष्टी मर्यादित ठेवला नाही, तर सर्वांगीण विकास बारामतीचा त्यांनी केला.
हम्म.
प्रत्येक कार्यकर्त्याचं नाव माहिती असणं, घरातल्या प्रत्येक व्यक्तीप्रती एक आदराची भावना असणं, हे मात्र पवारांच्या कुटुंबाचं आणि खास करून अजित पवार, शरद पवारांचं आपल्याला वैशिष्ट्य म्हणावं लागेल.
खरं आहे. आणि त्यामुळे बारामतीची राज्यामध्ये काय देशामध्ये मी तर म्हणतो एक वेगळी ओळख त्या अर्थी निर्माण झालेली होती, झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये या कुटुंबाचं खूप मोलाचं योगदान, जसं आता तू उल्लेख केला की फक्त निवडणूक किंवा फक्त मतांचं राजकारण एकीकडे ह्याच्यापुरतं नाही, तर आपलं कुटुंब म्हणून तर आपण म्हणतोय ना की हे पवार कुटुंब तर आहेच, पण हे जे बाकी जमलेली मंडळी आहेत ते पण त्यांचं एक कुटुंबच होतं महाराष्ट्रभरातलं, आणि ते कुटुंब देखील.